Audio Jungle.
उपस्थितीत आणि आपल्या राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थितीत अन्य जे प्रवेश होत आहेत त्यांची फक्त यादीच वाचणं मला शक्य आहे. त्यांचे प्रवेश झाले असं म्हणून माननीय किशोरभाई शहा, माजी महापौर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, श्री किशोर जामदार, माजी महापौर, श्रीमती कांचनताई कांबळे, माजी महापौर, श्री प्रशांत पाटील, माजी उपमहापौर, श्री प्रशांत पाटील मजलेकर, माजी उपमहापौर, श्री उत्तम साखळकर, विरोधी पक्षनेता, श्री संतोष पाटील, माजी स्थायी समिती सभापती, शेवंताताई वाघमारे, माजी सभापती, सौ रोहिणी सत्यजित पाटील, माजी नगरसेविका, सौ मृणाल चेतन पाटील, माजी नगरसेविका, श्री करण दमदार, माजी नगरसेवक, श्री अजित सूर्यवंशी, माजी नगरसेवक, श्री प्रकाश वळके, माजी नगरसेवक, श्री अजित गौरकर, माजी नगरसेवक, श्री आनंदराव पाटील, माजी अध्यक्ष, विष्णू अण्णा खरेदी विक्री संघ, श्री जयराज बर्गे, संचालक, सांगली जिल्हा मजूर फेडरेशन, श्री मुबारक गुरुणकर, संचालक, वसंत औद्योगिक वसाहत सांगली, श्री आनंद लेंगरे, अध्यक्ष, मदनभाऊ युवा मंच सांगली जिल्हा, श्री इरफान मुल्ला, सांगली शहर जिल्हा काँग्रेस सदस्य. मला माफ करा, देवेंजीचा 10 वाजल्यापासूनचा कार्यक्रम वाचला तरी धाप लागेल, त्यामुळे मी फार वेळ त्यांना थांबवणार नसल्यामुळे बाकी सगळ्यांचे प्रवेश झाले असं मी घोषित करतो. आणि मिरज विधानसभेतले 19 नावं आहेत तेवढी पटकन वाचतो. आत्माराम जाधव, एरंडोली उपसरपंच, सुरेश कोळेकर, सलगरे माननीय सरपंच, शहाजी पाटील, सलगरे माननीय जिल्हा परिषद, माजी जिल्हा परिषद सदस्य, निवास पाटील, कोल्हापूर चेअरमन सोसायटी, खंडेराव जगताप, संतोष पाटील माननीय सभापती, आबा चव्हाण, खंडे राजुरी माननीय उपसभापती, संताजी गायकवाड, बेळंकी माननीय चेअरमन, आकाश अंकुश कोंडले, जांगरावाडी सरपंच, राजाराम गायकवाड, बेळंकी माजी सरपंच, योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक, अजित दोरकर, माजी नगरसेवक, सचिन जाधव, प्रमुख पदाधिकारी, महेश पाटील, प्रमुख पदाधिकारी, विद्या नलावडे, प्रमुख कार्यकर्ते आणि विनायक यादव, उद्योजक. जयश्री वहिनी
दादा, आता सगळ्यांचा प्रवेश झाला आहे, पण एक मेळावा तिकडे घेऊ, त्यावेळेस पुन्हा एकदा
हो, म्हणजे देवेंद्रजीने मान्यच केलं आहे की खूप कार्यक्रम सांगलीमधले पेंडिंग आहेत, त्यामुळे ते चांगला वेळ देऊन येतील, त्यावेळेला आपण मोठा प्रवेश करू. मी थोडी माझ्या स्वभावाप्रमाणे सम्राटला शंका व्यक्त केली की पाऊस, तर म्हणाला पाऊस काय, आपले 5-5 हजार लोक बसतील असं, हां, असे हॉल आहे. मग ठीक आहे, मग देवेंद्रजींनी वेळ दिला की मोठा प्रवेश करू. ज्यांची नावं वाचली नाही त्यांनी मला क्षमा.